रिक्षा द्या हो, रिक्षा द्या हो.
साहेब, आज संगणक परिचालन संस्थेचा आज कितवा दिवस आहे?
आज आमच्या मोर्चाचा 7वा दिवस आहे. 13 तारखेपासून या ठिकाणी आम्ही मोर्चास्थळी बसलो होतो. अगदी प्रामाणिकपणे कोणताही कायदा व सुव्यवस्था भंग न करता छोटीशी आमची मागणी होती. माननीय यावलकर समिती शिफारसीनुसार आम्हाला आकृतीबंधामध्ये समावेश करून घेणे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांप्रमाणे कर्मचारी दर्जा देऊन आम्हाला किमान वेतन कायद्याप्रमाणे आमचा पगार द्यावा. पण शासनाकडून आम्हाला माहिती मिळाली, मागील 12 वर्षापासून आम्ही फाईट करत आहोत, परंतु मागील 1 वर्षापासून याच्या मागे आम्ही कंटिन्यू पाठपुरावा करत असून सुद्धा आम्हाला अशी माहिती मिळाली की पुन्हा 6-7 महिने, 8 महिने किंवा 1 वर्ष काळ लागू शकते. त्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली की ठीक आहे, टाईमनुसार 6 महिने, 8 महिने, 1 वर्ष जरी वेळ लागत असेल, पण किमान तोपर्यंत आम्हाला तात्काळ 20,000 आमची आम्हाला दर महिन्याला पगार द्यावा, ही आमची प्रमुख मागणी होती. पण त्या एवढ्याशा छोट्याशा मागणीसाठी आम्ही मागील 13 तारखेपासून कंटिन्यू अहोरात्र ती थंडीच्या काळामध्ये आम्ही सगळे लोक या ठिकाणी, महिला भगिनी या ठिकाणी बसून आहोत. पण शासनाने आमची कुठली दखल घेतलेली नाही किंवा आम्हाला कोणताही सकारात्मक निर्णय दिलेला नाही. मागे 11 तारखेला सुद्धा माननीय गिरीश महाजन साहेब यांच्या घरी निवासस्थानी रवी भवनला आमची बैठक झाली होती. पण त्या बैठकीमध्ये सुद्धा महाजन साहेबांनी सांगितलं की फडणवीस साहेबांना विचारूनच तुम्हाला सांगतो, पण अजिबात आमची बैठक झाली नाही. त्यामुळे आम्हाला 13 तारखेला मोर्चा काढावा लागला. 13 तारखेच्या मोर्चापासून अहोरात्र अगदी कडाक्याच्या थंडीमध्ये या ठिकाणी आम्ही अहोरात्र महिला भगिनी बसून आहोत. परंतु 15 तारखेला आमच्यावर लाठीचार्ज करण्यात आला. पुन्हा 17 तारखेला आमच्या 64 लोकांना अटक करण्यात आली पोलीस प्रशासनाकडून आणि त्यानंतर पुन्हा 18 तारखेला आमच्या 300 ते 400 लोकांना पुन्हा पोलीस कस्टडीमध्ये घेण्यात आलं आणि त्यामुळे पुन्हा आंदोलन तीव्र तीव्र करण्यात आलेलं आहे. जर समजा आमच्या छोट्याशा मागण्या पूर्ण होत असतील आणि मागणी म्हणजे काय, 12,500 रुपये ग्रामपंचायतीमधून शासनाकडे जातात आणि त्यातून फक्त 6,930 रुपये आम्हाला मिळतात. तेही 6,930 आम्हाला 6-6 महिने मिळत नाही, किमान 6 महिन्यानंतर मिळतो तर एका महिन्याचा पगार मिळतो. मग ज्या संगणक परिचालकाला ज्याने अख्खा महाराष्ट्रात डिजिटल इंडिया घडवलेला आहे, त्या डिजिटल इंडिया जो प्रतिनिधित्व करतो शिल्पकार म्हटलं तरी काय हरकत नाही, त्या संगणक परिचालकाला 6,000 रुपये पगार 6 महिन्यानंतर एक एक हजार मिळत नसेल तर त्याने आपल्या 6 लोकांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करावा? आणि त्यामुळे आम्ही भीक मागत आहोत सगळ्या लोकांना की किंवा कमी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायला पाहिजे म्हणून.
आज मुंडलाचा प्रकार हा कसा काय
हा प्रकार म्हणजे महत्त्वाची गोष्ट अशी आहे सर, मागील 12 वर्षापासून आम्ही छोट्या छोट्या मागण्यासाठी शासनाकडे धाव घेतोय, धाव घेतोय, धाव घेतोय, आटोकाट प्रयत्न केला, पण प्रयत्न करून सुद्धा आतापर्यंत आमच्या कोणत्याही एक छोट्याशा मागणीसाठी आमची मागणी त्या शासनाने मान्य केली नाही, कुठली दखल घेतली नाही, सकारात्मक चर्चा नाही, साधी बैठकसुद्धा नाही. आणि त्यामुळे कुठं ना कुठं आम्हाला असं वाटलं की ह्या शासन खरं अर्थानं जर म्हटलं तर त्या जनतेच्या तो मायबाप असतो आणि आमचासुद्धा मायबाप कोण आहे? शासन आहे. पण ह्या शासनाने आमची दखल आतापर्यंत 12 वर्ष निघून गेले, आमच्या उभ्या आयुष्याचे 12 वर्ष निघून गेले सुद्धाही आमची दखल आमच्या मायबापाने घेतलं नाही. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की आमचा बाप कुठं ना कुठं मेलेला आहे आणि त्यामुळे त्यांना मी आपले बाल मुंडन की ठरवलं.
धन्यवाद सर.
दीपाली गणेशराव भीमनवार, मी चंद्रपूर जिल्ह्यामधून भद्रावती तालुक्यातून आलेली आहे. गेल्या 12 वर्षापासून आम्ही हा लढा सतत सातत्याने लढत आहोत.
पण शासनाला अजूनपर्यंत जाग आलेली नाही आहे आमच्या म्हणजे मागण्यांची. आमचं एवढंच मागणं आहे की आम्हाला 20,000 रुपये किमान वेतन दिले जावं आणि आकृतीबद्धामध्ये घेतलं जावं. हा लढा आमच्या एकट्याचा नसून हा आमच्या सर्व संघटनेचा आहे. पूर्ण एकत्रित आहो आम्ही, एकजुटीने आम्ही इथे सतत कार्यरत आहोत. शासनाला फक्त इतकीच मागणी आहे की ज्याप्रमाणे म्हणजे आमचं 6,930 रुपयामध्ये काहीच होत नाही. साधी म्हणजे एखाद्या मुलांना काही चांगलं शिक्षण देतो म्हटलं तरीही काही होऊ शकत नाही यामध्ये. तरी आम्ही गेल्या 12 वर्षापासून सातत्याने हे लढत आहोत. तर फक्त इतकीच मागणी, आम्हाला किमान वेतन द्यावं आणि आकृतीबद्धामध्ये घेण्यात यावं. पण शासनाला अजूनपर्यंत याची जाग आलेली नाही आहे. गेल्या आम्ही 13 दिवसापासून इथे बसलेलो आहो, रोडवर बसलेलो आहे. रात्री कडकडीच्या थंडीमध्ये आमचे ब्लँकेट ओले होऊन गेलेले. आम्ही इतक्या थंडीमध्ये कडकडीत लहान लहान लेकरं घेऊन इथे लेडीज लोक आलेले आहे, मुलं आलेले आहे. ते मुलं, त्यांचे बायको पोरं, त्यांचे आईवडील, त्यांचा कसा संसार म्हणजे कसे करत असेल ह्या 6,930मध्ये. याला शासनांना या गोष्टीची जाग आलेली पाहिजे. अजूनपर्यंत या गोष्टीची जाग आलेली नाही आहे शासनाला. आमचे सर्व मंडळी, आमचे मित्रमंडळी, मैत्रिणी, आम्ही सगळे सातत्याने फक्त इतकीच मागणी करत आहोत शासनाला की आम्हाला फक्त आम्हाला किमान वेतन दिले जावे आणि शासनाला आमच्या ज्या छोट्या छोट्या मागण्या आहे, काही खूप मोठं आम्ही शासनाला आपल्या जी तिजोरीतली दौलत नाही मागत आहोत. छोटीशी मागणी आहे की आम्हाला किमान वेतन देण्यात यावं आणि आम्हाला आकृतीबद्धमध्ये घेण्यात यावं. बस इतकंच मागणी आहे आमची.
भरता भरता थोडी पुन्हा वाढलेली, आपण फक्त घेताना लाजायचं नसतं. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं आणि ते स्वतःच्या स्वकर्तृत्वानंच मिळवायचं असतं. म्हणून मित्रांनो, आपल्या न्याय मागण्यासाठी कुणी दुसरा येणार नाही. आपल्या न्याय मागण्या आपल्याला स्वकर्तृत्वावरच मिळवायला लागेल आणि तिथूनच आपलं सुख म्हणजे आपल्याला आकृतीबद्दल आपली नेमणूक होईल आणि आपलं मानधन वाढेल, हेच आपलं सुख.
चला एकदा येऊन द्या, दे दे आम्हाला न्याय दे, दे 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 आम्हाला न्याय दे. कोण म्हणतो तिजोरीतील माल दे.
हॅलो, मीडिया आहे, कृपया सर्वांचे हात वरती आले पाहिजे, तेव्हा शासनापर्यंत आमचा आवाज पोहोचेल.
अरे दे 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 आम्हाला न्याय दे. कोण म्हणतो तिजोरीतील माल दे, दे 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 आम्हाला न्याय दे. कोण म्हणतो तिजोरीतील माल दे, दे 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 आम्हाला न्याय दे. कोण म्हणतो तिजोरीतील माल दे. बायकांनी सतावतो रे, 60,000 साडी, मग सांगा ना आमचा संसार, आमचा संसार कसा भागेल साधारी रे माझे.